नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 84. घ्या एकदाचं तुमचं आवरून, मग मी आवरते. तिने वैतागून श्रीकडे पाहिलं आणि पाय आपटतच ती खाली निघून गेली. तोडीस तोड आहे ही मला रागाच्या बाबतीत, श्री तिला जाताना बघून हसत म्हणाला. नाश्ता करताना सुद्धा श्री तिच्याकडे एकटक बघत होता, ह्या आशेने की ती एकदा तरी त्याच्याकडे बघेल, पण ती मात्र अजिबात त्याच्याकडे बघत नव्हती. ती काही दाद देत नाही म्हटल्यावर श्री गपगुमान ऑफिससाठी निघून गेला. आधी तिने तिचं आवरलं, नीलाला रेडी केलं आणि तिने साक्षीला कॉल केला. वहिनी, मला तुला भेटायचं होतं. मग घरी ये, मी तुझ्या आवडीचं जेवण करायला सांगते, साक्षी म्हणाली. नाही वहिनी, घरी नको, तू मला बाहेर भेटशील का? काय झालं आदू, तू टेन्शनमध्ये वाटत आहेस, साक्षीने विचारलं. नाही वहिनी, टेन्शन असं काही नाही, पण माझं तुझ्याकडे थोडं काम आहे. बरं, कुठे भेटू सांग, साक्षीने विचारलं. वहिनी, मी नीलाला सोडायला स्कूलमध्ये चालली आहे, तिथून मला ऑफिसला जायचं आहे, मग कुठे भेटायचं ते तूच सांग, अदिती म्हणाली. मी एक काम करते, नीलाच्या स्कूलजवळ येते, मग तिथून ठरवू कुठे जायचं ते. हवं तर तिथे जवळच एक मॉल आहे, तिथे जाऊया, साक्षी म्हणाली. हो चालेल वहिनी, पण एक काम कर, दादाला आणि श्रीला सांगू नको प्लीज. अदिती, सगळं नीट आहे ना? श्री आणि तुझ्यात काही? साक्षीला सुद्धा टेन्शन आलं होतं. नाही वहिनी, तसं काही नाही, सगळं नीट आहे, तू उगाच काळजी करू नकोस, मला फक्त तुझ्याशी बोलायचं आहे, अदिती म्हणाली. ठीक आहे, मी 10 मिनिटात निघते घरातून, साक्षी म्हणाली आणि तिने कॉल कट केला. नक्की हिला काय बोलायचं आहे? तिला काही आठवलं तर नाही कदाचित, साक्षीने मनातच विचार केला. ड्रायव्हर सोबत न घेता ती स्वतःच कार घेऊन निघाली. इकडे अदितीसुद्धा नीलाला घेऊन स्कूलमध्ये निघाली. तिने नीलाला स्कूलमध्ये सोडलं आणि गाडीच्या बाहेर उभी राहून ती साक्षीची वाट पाहत होती. बॉस, आज बऱ्याच दिवसांनी आपली शिकार बाहेर आली आहे, एक व्यक्ती फोनवर बोलत होती. तिच्याबरोबर कोण आहे? पलीकडच्या व्यक्तीने विचारलं. बॉस, घरातून तर ती एकटीच निघाली आहे, पहिली व्यक्ती म्हणाली. मग हा चान्स सोडू नकोस, आज ती तिच्या पायावर घरी जाता कामा नये, मला तिला तिरडीवर बघायचं आहे, पलीकडून दुसरी व्यक्ती बोलत होती. बॉस, आपली माणसं तिच्यावर लक्ष ठेवून आहेत, मोका मिळताच तिचा खेळ खल्लास, तो गडगडाटी हास्य करत म्हणाला.
आज काहीही झालं तरी चालेल, पण ती संपली पाहिजे. आता तुझा फोन मला फक्त तिच्या मरणाची खबर देण्यासाठी आला पाहिजे, फोनवरची दुसरी व्यक्ती म्हणाली. हो बॉस, असंच होईल, तो कॉन्फिडन्सने म्हणाला. साक्षी स्कूलच्या दिशेने येत होती. बराच वेळ एक ट्रक तिच्या मागे येत होता. खरं तर तो संधी शोधत होता, पण रस्त्यात एवढी ट्रॅफिक होती की तो साक्षीच्या गाडीपर्यंत पोहोचू शकत नव्हता. साक्षीने समोर अदितीला पाहून गाडी रस्त्याच्या बाजूला पार्क केली आणि ती गाडीतून उतरून बाहेर निघाली आणि तिच्या समोर उभी राहिली. त्या दोघे काही बोलणार तोच तिथे एक अंध व्यक्ती आला. ताई, मला रस्ता क्रॉस करायला मदत करा, देव तुमचं भलं करेल, तो अंध व्यक्ती म्हणाला. अदिती, तू इथेच थांब, मी आलेच, साक्षी म्हणाली आणि त्या अंध व्यक्तीला हाताला धरून तिने रस्ता क्रॉस करून दिला. ती पुन्हा अदितीकडे येण्यासाठी रस्ता क्रॉस करत होती. अदितीची नजर सहज त्या अंध व्यक्तीकडे गेली, जिला आत्ताच साक्षीने रस्ता क्रॉस करून दिला होता. त्या व्यक्तीने डोळ्यावरचा गॉगल काढला होता आणि तो एका दिशेला बघत हाताने काहीतरी इशारा करत होता. अदितीने त्या दिशेला पाहिलं आणि तिचा श्वास थोड्या वेळासाठी थांबला. ती अंध व्यक्ती एका ट्रकवाल्याला इशारा करत होती. तो ट्रक आता साक्षीकडे वेगाने येत होता. अदितीने मागचा पुढचा विचार न करता साक्षीकडे धाव घेतली. साक्षी मात्र तिच्याच तंद्रीमध्ये रस्ता क्रॉस करत होती. तिचं अपोजिट साईडला अदितीकडे लक्षच नव्हतं. वहिनी, अदितीची जोरात हाक ऐकू आली आणि काही काळाच्या आत साक्षी खाली पडली होती. ती स्वतःला सावरत उभी राहिली आणि तिची नजर बाजूला गेली. समोरचं चित्र पाहून तिचा आवाज घशातच अडकला. ती मटकन खाली बसली. आदू, आदू उठ ना, आदू काय झालं तुला? साक्षीने तिच्या गालावर टॅप केलं. तेवढ्यात तिची नजर तिच्या डोक्याखालून वाहणाऱ्या रक्तावर गेली. अदितीचं डोकं नेमकं एका दगडावर आपटलं होतं. आजूबाजूला बघ्यांची गर्दी जमली होती. त्या गर्दीतून रस्ता काढत अदितीचा ड्रायव्हर पुढे आला. अजून एक दोन जणांच्या मदतीने त्यांनी अदितीला कारच्या मागच्या सीटवर झोपवलं. साक्षीसुद्धा तिच्याबरोबर पाठीमागे बसली होती. ड्रायव्हरने गाडी लाईफ केअर हॉस्पिटलकडे घेतली. साक्षी खूप रडत होती, मनोमन देवाचा धावा करत होती. सैरभैर झाली होती साक्षी. पण त्याही परिस्थितीत साक्षीने आदित्यला कॉल केला. त्याला आणि श्रीला तिने हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर साक्षीने अदितीवर लगेच उपचार करायला लावले. अदितीविषयी समजताच आदित्य आणि श्री वाऱ्याच्या वेगाने हॉस्पिटलकडे रवाना झाले. साक्षी, काय झालं माझ्या आदूला? आदित्य तिचे खांदे धरून हलवत होता. साक्षी कुठे आहे ती? साक्षी, आदू कुठे आहे? कशी आहे ती? श्रीची अवस्था एखाद्या पाण्याविन तडफडणाऱ्या माशासारखी होती. डॉक्टर तिला चेक करत आहे, साक्षी रडत रडतच सांगत होती. डॉक्टर, अदिती कशी आहे? तिला जास्त लागलं तर नाही ना? आदित्य आणि श्री दोघेही बाहेर आल्यावर डॉक्टरांना विचारत होते.
दोघांच्याही अंगावरती वर्दी तशीच होती, त्यामुळे ते कोण आहेत हे कळायला डॉक्टरांना वेळ लागला नाही. सर, तुम्ही बसा. जखम जास्त खोल नाही, पण त्या शुद्धीवर येईपर्यंत काही सांगता येत नाही, डॉक्टर म्हणाले. श्रीने ताबडतोब डॉक्टर घोरपडे यांना फोन केला आणि त्यांना लाईफ केअरमध्ये बोलून घेतलं. अदितीला ICUमध्ये ठेवण्यात आलं होतं. श्रीने तिच्यासाठी डॉक्टरांची टीम उभी केली होती. डॉक्टर घोरपडे, काहीही करा, पण माझ्या अदितीला काही होता कामा नये. वाटेल तितका खर्च झाला तरी चालेल, तुम्ही पैशाची चिंता करू नका, पण मला माझी अदिती सुखरूप हवी आहे. श्रीचे डोळे भरले होते, आवाज कापरा झाला होता. सर, आम्ही आमचे प्रयत्न करत आहोत. Will try our best, doctor म्हणाले. डॉक्टरांनी अदितीवर उपचार चालू केले होते. थोड्याच वेळात पूर्ण देसाई फॅमिली आणि जाधव फॅमिली हॉस्पिटलमध्ये होती. साक्षी, तुला आधू कुठे भेटली आणि नक्की काय झालं, तिला कसं लागलं? आदित्य विचारत होता. आदिती, साक्षी अडखळत होती. साक्षी, मला नीट सांग आणि खरं खरं सांग, तुला आदू कुठे भेटली? आदित्यने चढ्या आवाजात विचारलं. आधी अदितीने मला भेटायला बोलवलं होतं, नीलाच्या स्कूलजवळ. साक्षीने त्याला तिच्या आणि अदितीमध्ये जे बोलणं झालं ते सगळं सांगितलं. तिला तुझ्याशी काय बोलायचं होतं? श्रीने विचारलं. तिने मला नाही सांगितलं, भेटल्यावर बोलू असं म्हणाली, पण आम्ही काही बोलायच्या अगोदरच हा ॲक्सिडेंट झाला, साक्षीने सांगितलं. आदित्यने फोन करून स्कूलच्या आवारात असणारे सगळे CCTV footage मागून घेतले होते. शिवाय त्यांच्या बाजूने गेलेल्या त्या भरधाव ट्रकचा शोधसुद्धा त्याने घ्यायला सांगितला होता. सकाळची संध्याकाळ होत आली तरीही अदिती शुद्धीवर आली नव्हती. श्री एकदम गुमसूम झाला होता. तो अदितीच्या बाजूलाच बसून होता. बनी, भाईकडे बघवत नाही रे, काय अवस्था करून घेतली आहे बघ ना भाईने त्याची, प्रसाद म्हणाला. आता कुठे तर तो जगायला लागला होता. देवा, असा कसा रे तू निष्ठुर होऊ शकतो माझ्या भाईच्या बाबतीत? प्रसाद, वहिनीला काही होणार नाही ना रे? बनीसुद्धा रडकुंडीला आला होता. नाही होणार काही आपल्या वहिनीला. ते बघ, भाई तिचा हात हातात घेऊन बसला आहे, तो तिला काहीच होऊ देणार नाही, प्रसाद बोलत होता, पण त्याचे डोळे वाहत होते. स्मिताताई, प्रतापराव, सावित्रीबाई, विजयराव सगळेच टेन्शनमध्ये बाहेर बसून होते. नीला तर डोळे बंद करून देवाचा धावा करत होती, रडत होती. एका आईला तर तू अगोदरच माझ्याकडून हिरावून घेतला आहे, आता दुसरीला काही झालं तर मी कशी जगणार? हे बाके बिहारी, तुला जर माझ्या माला न्यायचं असेल ना तर ह्यावेळी मला सुद्धा घेऊन जा. छोटीशी नीला मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होती.
साक्षी आज बऱ्याच वर्षांनी एकटी घराबाहेर पडली होती आणि हा इन्सिडेंट झाला. नक्की हा योगायोग आहे की अजून काही? त्याची लाडकी अदिती अजून शुद्धीवर आली नव्हती. त्यामुळे ह्या प्रकरणाच्या तळाशी जायचं निर्धार आदित्यने केला. CCTV footage त्याच्या हाताला लागताच त्याने त्याचं काम चालू केलं. आदित्यने सर्व CCTV footage व्यवस्थित चेक केले. दोन तीनदा सर्व चेक केल्यानंतर त्याच्या हे लक्षात आलं, ती येणारी ट्रक साक्षीला मारण्यासाठी आली होती आणि तिला वाचवण्यासाठी अदितीने तिचा जीव संकटात टाकला होता. ह्या ॲक्सिडेंटमागे जो कोणी होता त्याला साक्षीच्या मर्डरला ॲक्सिडेंटचं नाव द्यायचं होतं. आदित्यने त्यांची सूत्र पटापट हलवली आणि त्या ड्रायव्हरला ताब्यात घ्यायला लावले. अदिती अजून शुद्धीवर आली नव्हती. रात्रीचे 11 वाजून गेले होते. हॉस्पिटलमध्ये फक्त श्री अदितीजवळ थांबला होता. बाकीच्या सर्वांना त्याने कसंबसं समजावून घरी पाठवलं होतं. श्री अदितीचा हात हातात घेऊन तिच्या बाजूला बसला होता. मी तुझी मस्करी केली म्हणून एवढी मोठी शिक्षा दिलीस तू मला. प्लीज अदिती, माफ कर ग मला. तुझ्याशिवाय नाही जगू शकत मी. माझ्याशी बोल ना अदिती, श्री तिच्या हातावर किस करत म्हणाला. इकडे पोलीस स्टेशनमध्ये आदित्य अजूनही थांबला होता. कुठे आहे तो ड्रायव्हर? आदित्यने विचारलं. सर, ह्या रूममध्ये, इन्स्पेक्टर शिंदे म्हणाले. काही बोलला की नाही अजून? आदित्यने विचारलं. नाही सर, गावडे साहेबांनी चांगला फोडून काढला आहे, तरी तोंड नाही उघडलं त्याने, शिंदे म्हणाले. आदित्यने आत गेल्यावर त्याच्याकडे बघितलं. चांगला सोलवटून काढलेला दिसत होता गावडेने त्याला. शिंदे, आदित्यने इन्स्पेक्टरांना बोटाने बाहेर जाण्यासाठी खुणावलं. काय मग नानासाहेब रावत, बरोबर ना? हेच नाव आहे ना तुझं? आदित्यने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा निर्विकार होता. तू काही बोलायचं नाही असंच ठरवलं आहेस तर तुला उगाच त्रास नाही देणार मी. मी ऐकलं आहे तुझी बायको हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तू पडला गरीब ड्रायव्हर, त्यात आता तू जेलमध्ये असणार, मग तुला हॉस्पिटलचा खर्च परवडणार नाही, हो की नाही? म्हणून तिला मी सरकारी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले, आदित्य म्हणाला. साहेब, तिला त्रास देऊ नका, तिचा माझ्या कामाशी काही संबंध नाही, तो हात जोडत म्हणाला. तिला कॅन्सर आहे, तिचा इलाज नीट नाही झाला तर मरेल होती. दया करा माझ्यावर, माझ्या बायकोची ट्रीटमेंट बंद नका करू. ड्रायव्हर गयावया करत हातापाया पडत होता. रावत, तू ज्या बाईला मारण्याचा प्रयत्न केला ती माझी बायको आहे आणि जी आता हॉस्पिटलमध्ये मृत्यूबरोबर झुंज देत आहे ना, ती माझी बहीण आहे. तुला काय वाटतं, तू जर तोंड नाही उघडलं तर आम्ही गप्प बसू? अजिबात नाही. आता तू ठरव काय करायचं ते. तुझ्याकडे 10 मिनिटाचा वेळ आहे, विचार कर, आदित्य म्हणाला आणि बाहेर निघून गेला. बरोबर 10 मिनिटांनी आदित्य पुन्हा त्या रूममध्ये गेला.
मग रावत, काय ठरवलं आहेस तू? आदित्यने विचारलं, पण रावत गप्पच होता. माझ्याकडे जास्त वेळ नाही, लवकर पटापट बोल, नाहीतर परिणामांना सामोरे जा, आदित्य म्हणाला. साहेब, सगळं सांगतो मी तुम्हाला, पण फक्त माझ्या कमळीला काही होऊ देऊ नका. तिच्यासाठीच तर हे नीच काम करायला तयार झालो साहेब मी, तो रडत म्हणाला. ठीक आहे, अगोदर तू सांगायला सुरुवात कर, मी ट्रीटमेंट चालू करतो, आदित्य म्हणाला. साहेब, मला ह्यातलं काय बी माहीत नाही. मी फक्त एक ड्रायव्हर आहे. माझ्या बायकोला कॅन्सर आहे असं कळलं, ते पण लास्ट स्टेजला. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं सुचत नव्हतं. लेकरं लहान लहान आहेत, म्हणून मग काहीही करायचं आणि तिचा इलाज करायचा असं ठरवलं. दिस रात काम करत होतो, पण पाहिजे तसा पैसा मिळत नव्हता. एक दिवस एक माणूस माझ्याकडे येऊन म्हणाला, माझं एक काम कर, बक्कळ पैसा मिळेल तुला. त्याने मला एका बाईचा फोटो दाखवला. म्हणाला, ह्या बाईला मारायचं आणि असं भासवायचं की हा ॲक्सिडेंट आहे. काही वर्ष तुरुंगात राहायला लागली तरी जा, इकडे तुझ्या बायकोचा इलाज होईल, तुझी मुलं देखील चांगल्या शाळेत जातील, वरून 10 लाख रुपये देतो तुला ह्या कामाचे. अरे तुझं आयुष्य मार्गी लागेल. अख्खी जिंदगी काम केलं तरी तुला एवढे पैसे कमावता येणार नाही. आता तुला 4 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून देतो, बाकी काम झाल्यावर मिळतील, तो म्हणाला. आणि त्याने मला 4 लाख रुपये दिले सुद्धा. पैसे बघून माझी बुद्धी खुंटली साहेब. काय चांगलं काय वंगाळ मला फरकच कळेनासा झाला. मी त्याच्या बोलण्यात आलो. पण खरं सांगतो साहेब, मला पैसे नव्हते कमवायचे. मला फक्त माझ्या बायकोला बरं करायचं होतं, मुलांना चांगल्या शाळेत टाकायचं होतं, तो म्हणाला. कोण होता तो माणूस? आदित्यने विचारलं. साहेब, नाव नाही माहिती, पण जो माणूस त्याला माझ्याकडे घेऊन आला ना त्याचं नाव सौरभ. तो पण ड्रायव्हर आहे, माझ्या वस्तीतच राहतो. तो त्याला वस्ताद म्हणून हाक मारत होता, रावत म्हणाला. अजून काही आठवून बघ, आदित्यने विचारलं. नाही साहेब, अजून काही नाही, तो विचार करत म्हणाला. साहेब, त्याचा एक डोळा खूप मोठा वाटत होता, म्हणजे एखाद्या प्राण्याच्या डोळ्याप्रमाणे, रावत म्हणाला. आणि आदित्य चमकला. त्याला त्या बाईचं बोलणं आठवलं, बकरीचा डोळा असलेला माणूस. हो ना हो, ॲक्सिडेंट करणारा आणि अदितीला ब्लॅकमेल करणारा यांचा काही ना काही संबंध नक्कीच आहे, आदित्यने विचार केला. आदित्यने श्रीला कॉल करून अदितीची चौकशी केली आणि तो त्याच्या कामाला लागला. त्याने सौरभला उचलून आणायला लावलं आणि त्याच्याकडे वस्तादची चौकशी केली.
साहेब, त्याचं आणि नानाचं काय बोलणं झालं मला माहीत नाही. वस्ताद मला म्हणाला होता, एक रिस्की काम आहे, पैका बक्कळ भेटल, पण रिस्क पण लय आहे. मला असा माणूस पाहिजे जो वेळेला जीव पण देईल पण मागे हटणार नाही. मला नानाची परिस्थिती माहीत होती, म्हणून मग त्याची आणि नानाची ओळख करून दिली. बाकी मला काही माहिती नाही, सौरभ म्हणाला. त्याचं पूर्ण नाव काय आहे? माहिती नाही साहेब, पण हा चांदणी बारमध्ये रोज येतो रात्री, तिथेच त्याची आणि माझी ओळख झाली, सौरभ म्हणाला. त्याचा एखादा फोटो आहे का? आदित्यने विचारलं. फोटो एक मिनिट साहेब, मागे एका मित्राच्या पार्टीमध्ये फोटो काढले होते बारमध्ये, त्यात असेल त्याचा एखादा फोटो. सौरभने मोबाईल चेक केला आणि एक फोटो आदित्यला दाखवला. आदित्यने त्याची कॉपी करून घेतली आणि रात्री त्याला उचलायचा प्लॅन केला. त्याची टीम सिव्हिल ड्रेसमध्ये बार आणि बारच्या बाहेर अलर्टमध्ये होती. त्यांना उस्ताद येताना दिसला. त्यांनी त्याला बारमध्ये जाऊ दिलं. उस्तादचं लक्ष आदित्य बारमध्ये बसला होता तिथे गेलं आणि तो घाबरला. त्याने तिथून निसटण्याचा प्रयत्न केला. आदित्य त्याच्या दिशेला येताना बघून त्याने डोअरकडे धाव घेतली, पण डोअरमध्ये उभे असलेले पोलीस त्याला आडवे झाले. उस्ताद हाताला लागला होता. इकडे हॉस्पिटलमध्ये रात्री कधीतरी अदितीला जाग आली, पण तिचं डोकं ठणकत होतं. तिने डोळे किलकिल करत बघण्याचा प्रयत्न केला. ती हॉस्पिटलमध्ये होती आणि श्री तिच्या बाजूला चेअरवर बसल्या बसल्या झोपला होता. अदितीने डोक्याला हात लावला. जखम होती तिच्या डोक्याला. तिने एकदा झोपलेल्या श्रीकडे बघितलं आणि तिचे डोळे भरले. किती प्रेम करता, किती काळजी करता माझी श्री तुम्ही, आणि एक मी आहे नेहमी तुम्हाला त्रास देते, अदिती म्हणाली आणि तिने उठण्याचा प्रयत्न केला, पण डोक्यातून एक सनक निघाली आणि तिच्या तोंडातून आपसुकच मम्मा निघालं. अदिती जान, ठीक आहेस ना तू? श्री तिच्या आवाजाने जागा झाला. काही त्रास होतोय का? डॉक्टरांना बोलू? अदितीचा हात डोक्यावर बघून श्रीने काळजीने विचारलं. डोकं दुखत आहे, माहीत नाही, पण मध्येच एक सनक निघत आहे डोक्यातून, अदिती डोक्याला हात लावत म्हणाले. तिच्या चेहऱ्यावर वेदना दिसत होती. श्रीने बेल वाजून डॉक्टरांना बोलवलं. त्यांनी अदितीला चेक केलं आणि तिला काही मेडिसिन्स दिल्या. देसाई सर, सकाळी मॅडमचे काही रिपोर्ट्स करायचे आहेत, मी नर्सला सांगून ठेवतो, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर, काही काळजी करायसारखं तर नाही ना? श्रीने विचारलं. नाही sir, she is out of danger now, पण आत्ताच काही बोलू शकत नाही. रिपोर्ट आल्यानंतरच कळेल आपल्याला काय ते. औषधांनी अदिती पुन्हा लगेचच झोपून गेली. सकाळी तिला जाग आली तेव्हा नीला आणि साक्षी तिच्या समोर चेअरवर बसल्या होत्या. मा, तुला आता कसं वाटत आहे? नीलाने तिच्याजवळ येत विचारलं. अदिती, डोकं दुखतंय का अजून तुझं? साक्षीने विचारलं.
डोकं नाही दुखत, पण मध्येच एक शीर उठल्यासारखी होते, अदिती नीलाला जवळ घेत म्हणाली. पण तिची नजर श्रीला शोधत होती. तितक्यात बनी आत आला. वहिनी, उठलीस तू? आता कसं वाटतंय तुला? बनीने आत येत विचारलं. बरं वाटतंय, अदिती म्हणाली. तू फ्रेश हो आणि नाश्ता करून घे, मग टेस्टसाठी जायचं आहे, बनी हातातला डबा टेबलवर ठेवत म्हणाला. साक्षीने अदितीला आवरायला मदत केली. नाश्ता करताना सुद्धा अदितीची नजर भिरभिरत होती. बनीच्या ते लक्षात आलं. वहिनी, दादाला एक अर्जंट काम आलं म्हणून तो पहाटेच गेला. तेव्हापासून मीच बसलो होतो इथे. दिया आल्यावर मी घरी जाऊन आलो, बनी म्हणाला. अदिती फक्त एवढंच म्हणाली. मनातून ती नाराज झाली होती. तिला श्री तिच्या जवळ हवा होता. तिला अशा परिस्थितीमध्ये सोडून तो कुठे गेला? एवढं कसलं अर्जंट काम आलं त्याला? ती मनातच चिडचिड करत होती.